नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या बिहार विधानसभा निवडणुकीचं काउंटिंग आहे, मतमोजणी आहे. बिहार कोणाच्या हातात जाणार, बिहारमध्ये कोणाची सत्ता येणार याचा फैसला उद्या होणार आहे. बिहारमध्ये 6 आणि 11 नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात मतदान झालं आणि उद्या 14 नोव्हेंबर मतमोजणी होते. दुपारपर्यंत निकाल म्हणजे ट्रेंड्स येतील, कल किंवा कोणाची सत्ता येते याचा अंदाज दुपारपर्यंत म्हणजे 12-12:30पर्यंत ट्रेंड लक्षात येईल की बिहारमध्ये कोणाची सत्ता येत आहे. पूर्ण देशाचं नव्हे जगाचं लक्ष बिहारकडे आहे की बिहारमध्ये काय होणार, कोणाची सत्ता येत आहे. पुन्हा नितीश कुमार की यावेळेला काही वेगळं गणित येतं आहे, मतदार काही वेगळा निकाल देत आहेत, तेजस्वी यादव येत आहेत, महागठबंधनची सत्ता येते आहे. म्हणजे टेन्शन आहे. म्हणजे स्पष्ट हवा, म्हणजे हवा स्पष्ट म्हणजे मीडिया आणि काल परवा आलेले एक्झिट पोल स्पष्ट सांगतायत की बिहारमध्ये NDAची सत्ता येते आहे. NDAची सत्ता हे बहुतेक म्हणजे झाडून पाचही एक्झिट पोल म्हणजे प्रमुख एक्झिट पोल जे आहेत, पाचही एक्झिट पोल म्हणतायत की बिहारमध्ये NDAची सत्ता येत आहे. टुडे चाणक्य एक ही एक्झिट पोल करणारी एक प्रमुख संस्था आहे. त्या संस्थेने म्हणजे NDAच्या 148 ते किमान 172 जागा येतील असं भाकीत केलं आहे. म्हणजे टुडे चाणक्य म्हणतो एक्झिट पोलमध्ये आपल्या की NDAची सत्ता येते आहे, NDAला किमान 148 जागा मिळतील आणि जास्तीत जास्त 172 जागा मिळतील. म्हणजे 172 जागा NDAला मिळू शकतात असं इंडिया टुडे चाणक्यचं भाकीत आहे. आणि झाडून म्हणजे जेवढे जेवढे पाचही प्रमुख जे आहेत ज्यांनी सर्वे केला आहे, एक्झिट पोल केले आहेत, त्यांचं बाकी ते आहे की NDA येत आहे, येत आहे, पुन्हा NDA येत आहे. पण पुन्हा NDA म्हणजे पुन्हा कोण? म्हणजे पुन्हा नितीश कुमार का? पुन्हा नितीश कुमार? म्हणजे नितीश कुमार आता पण 9 वेळा बिहारचे मुख्यमंत्री राहिले आहेत आणि यावेळा पुन्हा त्यांची लॉटरी लागली तर ते 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झालेले असतील. आता बिहारमध्ये बिहार आणि म्हणजे नितीश कुमारांचा RJD आणि इकडे NDA म्हणजे BJP या दोघांनी 50-50 जागा लढवल्या होत्या. त्या कशा मिळणार या लोकांना ते पाहायचं आपण. परंतु जे एक्झिट पोलचे निकाल आहेत ते खरे ठरले तर पुन्हा NDAची सत्ता येत आहे. पण जास्त जागा कोणाला मिळणार? BJPला मिळणार की नितीश कुमार यांच्या पक्षाला? म्हणजे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा नितीश कुमार यांच्या पक्षाला जास्त जागा मिळाल्या तर पुन्हा NDAला, पुन्हा नितीश कुमार यांना भाजप मुख्यमंत्री करणार आहे का? म्हणजे हे महत्त्वाचा मुद्दा आहे की आता सध्या नितीश कुमार यांचं वय झालं आहे, 70च्या वर गेले आहेत ते, त्यांची तब्येतही व्यवस्थित नसते अलीकडे, ते त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसून येते की नितीश कुमार थकले आहेत, त्यांची तब्येत त्यांना शरीर साथ देत नाही आहे. तरी यावेळेला त्यांनी जोर लावला. महिलांची वोट बँक ही नितीश कुमार यांची मोठी ताकद आहे, मोठी वोट बँक महिलांची. नितीश कुमार यांनी ते सुरुवातीच्या काळात दारूबंदी केली, त्यामुळे त्यांची एक वेगळी इमेज बिहारमध्ये आहे. आणि आता तर भाजप त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे यावेळी भाजपने म्हणजे नितीश कुमार यांच्या नेतृत्वातच निवडणूक लढवली.
त्यामुळे नितीश कुमार यावेळी जास्त जागा मिळाल्या तर नितीश कुमार दावा करणारच, पण भाजपने जास्त जागा घेतल्या तर भाजपकडे मुख्यमंत्रीपद जाणार आहे. म्हणजे त्यामुळे म्हणजे पण एक गोष्ट आहे की महागठबंधन म्हणजे तेजस्वी यादव म्हणजे लालू प्रसाद यादव यांचे सुपुत्र तेजस्वी यादव खूप मागे पडले आहेत असं दिसत आहे. म्हणजे अनेक एक्झिट पोलने महागठबंधनला 89 जागा दिल्या आहेत. म्हणजे 65, म्हणजे कमीत कमी 65 जागा मिळतील महागठबंधनला किंवा जास्तीत जास्त 89 जागा मिळतील. म्हणजे 100च्या आतच महागठबंधनला एक्झिट पोलवाल्यांनी गुंडाळलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे तेजस्वी यादवची जी कंपनी आहे, तेजस्वी यादव, काँग्रेस वगैरे वगैरे या लोकांनी बनवून जी आघाडी बनवली आहे ती 100च्या आतमध्ये गुंडाळली जाईल. मग यात BJP कुठं असेल? BJP number 2वर असेल की BJP 3 नंबरवर असेल? हे पाहणं हे इंटरेस्टिंग आहे की भाजपला दुसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळतील की तिसऱ्या क्रमांकाच्या, कारण तेजस्वी यादव यावेळेला चांगला चालला. आणि तिसरं म्हणजे प्रशांत किशोर यांचं काय? प्रशांत किशोर आपल्या आयुष्यातली पहिलीच निवडणूक लढवत आहेत. रणनीतिकार म्हणून त्यांनी आतापर्यंत अनेकांचे भविष्य बनवलं, भविष्य बिघडवलं, पण यावेळेला स्वतःहून ते यावेळेला मैदानात होते, त्यांचा पक्ष मैदानात होता. पण जवळपास झाडून साऱ्या एक्झिट पोलने भाकीत केलं आहे की प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाला 2 ते 5 जागा मिळतील. म्हणजे 10 जागासुद्धा द्यायला तयार नाहीत प्रशांत किशोर यांच्या पक्षाला. त्यामुळे बिहारमध्ये एक दिसत आहे की स्पष्ट लाट आहे, स्पष्ट लाट आहे, ती म्हणजे NDAची लाट आहे. तर जास्त आता भाकीत करायलाही आता काही वेळ नाही. आता उद्या सकाळी काउंटिंग चालू होईल, दुपारपर्यंत निकाल येतील. त्यामुळे दूध का दूध, दूध का पाणी, पाणी का पाणी होऊन जाईल. पण तरी अंदाज आहे, अजून वेळ आहे तुम्हाला, तुम्ही अंदाज करू शकता कोण येणार बिहारमध्ये, कोणाची सत्ता होणार, तेजस्वी यादव की पुन्हा नितीश कुमार की यावेळेला BJP? Comment करा. नमस्कार.